श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, सुखद आणि आनंदाने भरलेला जावा हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या जानेवारी 15 बुधवार आहे आणि हा दिवस खास आहे, कारण तो आहे किंक्रांत. आपण हा सण कर असंही म्हणतो. मकर संक्रांत हा 3 दिवसांचा मोठा सण असतो. पहिला दिवस भोगीचा असतो आणि आज मकर संक्रांती आहे. मग उद्या म्हणजेच 16 जानेवारीला आपण किंक्रांत साजरा करणार आहोत. किंक्रांत हा दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो आणि शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभकार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. पण आपण जाणतो ना, या दिवशी संक्रांती देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच हा सण कर म्हणून साजरा केला जातो. आणि या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. गोड आणि पवित्र किंक्रांतीच्या दिवशी गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात. त्यात गुळाचं गुळवणीही असतं आणि हा नैवेद्य देवीला दाखवला जातो. हे एकदम स्वादिष्ट असतं आणि घरामध्ये सुद्धा खाल्ला जातो. आता तुम्ही विचाराल, तुम्ही कसा साजरा करता हा सण? तर पहा, भोगीच्या दिवशी खेंगट बनवले जातात, म्हणजे मिक्स भाज्या, आणि त्याला तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते आणि ती देवीला अर्पण केली जाते. संक्रांतीला पुरणपोळीचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो किंवा इतर काही गोडधोड पदार्थ. आणि किंक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी वडे सुद्धा केले जातात आणि ते नैवेद्य म्हणून देवीला अर्पण केले जातात. किती सुंदर ना? तर मंडळी, तुमच्याकडून कोणत्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो ते मला नक्की सांगा. आता किंक्रांत अर्थात कर हा दिवस खरंच विशेष आहे. तुम्ही जाणता ना, या दिवशी काही कामं करणे अशुभ मानलं जातं? होय, शास्त्रानुसार या दिवशी काही गोष्टी वर्ज्य असतात आणि जर तुम्ही चुकूनही त्या कामांना हात घातला तर वर्षभर संकट, कटकटी आणि अडचणी तुमचं मागोवा घेत राहतात. विश्वास ठेवा, हे खूप गंभीर आहे. पण एक गोष्ट आहे जी तुम्ही नक्कीच करायला हवी आहे उद्या. हे एकच काम जर तुम्ही केलं तर तुमचं संपूर्ण वर्ष सुखाने आणि आनंदाने भरलेलं जाईल. तुम्हीच विचाराल, कसल्या कामाचं? तोच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चुकूनही स्किप करू नका. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण अशा माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आम्हाला सोबत ठेवायला हवे. तर किंक्रांतीच्या दिवशी जे काही करतो ते वर्षभर तुमच्याशीच राहते. त्यामुळे या दिवशी वाईट गोष्टी केल्या तर त्यासुद्धा तुमच्या पाठीशी लागून राहतात. आणि म्हणूनच उद्या घरामध्ये चुकूनही वादविवाद किंवा भांडणं करू नका. घरात जेव्हा मोठं कुटुंब असतं तेव्हा अगदी लहान मोठ्या गोष्टींवर वाद होतात, पण उद्या खास ध्यान ठेवा, हे वाईट असू शकतं.
शेजाऱ्याशी देखील जर काही बोलायला आलं तर शांत राहा. चुकूनही तिखट शब्द वापरू नका. वादविवादाच्या त्या छोट्या चुका तुमच्यावर खूप मोठं संकट आणू शकतात. ऐकलं आहे ना तुम्ही, किंक्रांतीच्या दिवशी घरात किरकिर करायला नको, कारण हो, यामुळे घरात वर्षभर किरकिर सुरू होऊ शकते. आणखी एक गोष्ट, मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत 5 वर्षांखालील मुलांची खास गोष्ट असते, त्यांच्या बोर्न काढणं. हो, जर तुम्हाला शक्य असेल तर उद्या तुम्ही तुमच्या घरातील मुलांचे बोर्न काढा, कारण ज्यांचे बोर्न किंक्रांतीच्या दिवशी केलं जातं त्यांची किरकिर निघून जाते. तर मंडळी, या खास दिवशी आपली प्रत्येक कृती महत्त्वाची आहे. किंक्रांतीला काय होतं तर या दिवशी मुलांची किरकिर निसंशय थांबते. पण थांबा, हेच नाही, जर मुलं सतत आजारी पडत असतील किंवा त्यांच्यावर नजरदोष लागला असेल तर ही अडचणसुद्धा या दिवशी दूर होऊ शकते. किती आशादायक आहे ना हे? याच दिवशी मुलांसाठी काही उपाय देखील केले जातात. त्यातला एक महत्त्वाचा उपाय म्हणजे बॉन. हो, हे बोर्न खास किंक्रांतीच्या दिवशीच करावं असं म्हटलं जातं. पण चुकूनही तुमच्याकडून जर किंक्रांतीला हे न झालं तर काही हरकत नाही, तुम्ही रथसप्तमीपर्यंत हे करू शकता. पण त्या दिवशी करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं असं शास्त्र सांगतं. आणि हो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे. किंक्रांतीचा दिवस असला तरी घरामध्ये शुभकार्य करू नका. म्हणजे काय, तुम्ही हळदी कुंकू कराल का? काही लोक विचारतात, किंक्रांतीला हळदी कुंकू करू शकतो का? तर पहा, कुठेही असं लिहिलं नाही की हळदी कुंकू करणं बंद करा. शक्य असेल तर तुम्ही हळदी कुंकू करू शकता, काही हरकत नाही. परंतु तुम्ही घरात गृहप्रवेश करायचा आहे का? किंवा कलश पूजन करायचं आहे का? किंवा तुमचं नवीन घर घेतलं आहे आणि त्याच्या उद्घाटनासाठी तयारी करताय का? अशा शुभकार्यांपासून थोडं दूर राहा. किंक्रांतीच्या दिवशी शास्त्र सांगते की लांबचा प्रवास करू नका, वादविवाद टाळा, हे नक्की. परंतु हळदी कुंकू हा एक सण आहे आणि तुम्हाला तो करण्याची इच्छा असेल तर तुमचं लक्ष हवं की हे तुम्ही किंक्रांतीच्या दिवशीच करू शकता. आणि बघा, यावर्षी मकर संक्रांती पिवळ्या रंगावर आली आहे. दरवर्षी एका रंगाचा वर्ज्य असतो आणि यावर्षी पिवळा रंग वर्ज्य असतो. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. पण चिंता करू नका, रथसप्तमीपर्यंत तुम्ही पिवळ्या रंगाच्या कपड्यात मुलांचे बोर्णन करताना किंवा हळदी कुंकू करताना अगदी आरामात परिधान करू शकता. आता तुम्ही विचाराल, अरे तर हळदी कुंकू करायला मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकतो का? हो, नक्कीच. तुम्ही पिवळ्या रंगाच्या साड्या घालू शकता आणि मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकता. फक्त मकर संक्रांतीच्या दिवशीच पिवळा रंग वर्ज्य असतो. त्यानंतर तुम्ही काहीही करू शकता. तर हे सर्व लक्षात ठेवा, संपूर्ण वर्षाच्या शुभतेसाठी या दिवशी केलेल्या छोट्या छोट्या गोष्टींचं महत्त्व खूप मोठं आहे. उद्याच्या दिवशी महिलांना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी आहे. कोणती? चुकूनही शेणामध्ये हात घालू नका. हो, बघा, सिटीमध्ये राहणाऱ्या महिलांचा गायीच्या शेणाशी प्रत्यक्ष संपर्क येत नाही. पण जे महिला गावात राहतात त्यांच्या दृष्टीने हे एक मोठं महत्त्वाचा मुद्दा आहे.
सकाळी गाईचं शेण उचलायचं लागतं आणि त्याचवेळी किंक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी शेणाला स्पर्श करू नये, हे एक महत्त्वाचा नियम आहे. महिलांना हे लक्षात ठेवूनच या दिवशी प्रत्येक गोष्ट पार पाडायचं आहे. आणि हेच नाही, दुसरा एक महत्त्वाचा नियम आहे. उद्या किंक्रांतीच्या दिवशी महिलांनी चुकूनही केस मोकळे सोडू नयेत. सकाळी उठल्यानंतर घर झाडण्याच्या आधीच तुमचे केस विंचरून बांधून घ्या. होय, वेणी करा आणि फक्त नंतरच घराची स्वच्छता करा. संध्याकाळी सुद्धा केस मोकळे सोडून घर झाडू नका. जर तुम्ही संपूर्ण दिवसभर केस बांधून ठेवले तर ती वर्षभर आपली सुखी आणि समृद्ध जीवनाची ग्वाही आहे. आणि बघा, एक महत्त्वाचं काम जे करायचं आहे, जेणेकरून पूर्ण वर्ष आपल्याला आनंदी आणि कटकटींचा त्रास न होईल. भोगीच्या दिवशी जर तुमचं घरात तीळ लावून भाकरी बनवली असेल किंवा तुम्ही गोड पुरी केली असेल तर तीच भाकरी किंवा पुरी तुम्हाला किंक्रांतीच्या दिवशी खायचं आहे. हो, जर तुम्ही मकर संक्रांतीला तीळ भाकरी केली असेल तर ती सुद्धा खाऊ शकता. असं सांगितलं जातं की या भाकरी किंवा पुरीचं सेवन केल्याने आपल्याला वर्षभर कोणतीही कटकटी, संकट, अडचणी काहीच येत नाही. हे फक्त स्त्रियांनाच नाही तर पुरुषांनी सुद्धा करायला हवं. मुलांसाठी देखील काही उपाय आहेत. लहान मुलं घरात खूप किरकिर करतात, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात आणि सतत आजारी पडतात. मुलांवर नजर लागते तर यासाठी काही उपाय केले जातात. त्यासाठी तुमचं खडे मीठ हातात घ्या आणि मुलांवरून 7 वेळा डोक्यापासून ते पायापर्यंत घाला आणि हे मीठ पाण्यात टाका. यामुळे मुलांची किरकिर थांबते आणि नजरदोष दूर होतो. ही काही छोटी छोटी गोष्टी आहेत ज्या महिलांनी नक्कीच पाळायच्या आहेत. जर तुम्हाला या गोष्टी आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चला तर मग भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.